नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी बातमी येऊन धडकली की पाकिस्तानात अज्ञात लोक पुन्हा कामाला लागलेले आहेत. सुरुवातीला अशी बातमी होती की सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यांचा मास्टर माइंड असलेला हाफिज सईद याची हत्या करण्यात आलेली आहे. पण नंतर स्पष्ट झालं की हाफिज सईद नाही तर त्याचा अतिशय जवळचा सहकारी अबू कतल याचा कत्तल करण्यात आलेला आहे. अज्ञातांनी तो ज्या गाडीनी प्रवास करत होता त्या गाडीवर गोळीबार केला आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये जम्मू काश्मीरमध्ये जे दहशतवादी हल्ले घडवण्यात आले होते त्याचा मास्टर माइंड असलेला हा अबू कतल आता बहात्तर हुरांना भेटण्यासाठी रवाना झालेला आहे. सांगायचा मुद्दा हा की ज्यांनी ज्यांनी भारताविरुद्ध बंदूक उगारलेली होती त्या सगळ्यांचा हिशोब करण्यात येत आहे. अर्थात हिशोब करणारे अज्ञात आहेत आणि त्यांचं नाव अज्ञातच राहील. भारत सरकार अधिकृतरित्या कोणतीही जबाबदारी त्याच्याबाबत घेणार नाही. पण आपल्याला आठवत असेल की एक जानेवारी दोन हजार तेवीसलाच जम्मू काश्मीरमध्ये हल्ले झाले होते धांगरी राजौरी येथे, आणि ते झाल्यानंतर काँग्रेससह वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते, अगदी संजय राऊतही, भारत कशा प्रकारे सुरक्षित नाही आहे, पूर्वी श्रीनगरमध्ये हल्ले व्हायचे, काश्मीर खोऱ्यात हल्ले व्हायचे, आता जम्मू क्षेत्रातही हल्ले व्हायला लागलेत आणि नरेंद्र मोदींना विश्वगुरू व्हायची स्वप्न पडत आहेत. जागतिक नेत्यांबरोबर त्यांना मिरवायचं आहे, पण जम्मूमध्येच जर कोणाला सुरक्षित वाटत नसेल तर काय करणार वगैरे अशा प्रकारची कोल्हेकुई करायला सुरुवात केली होती. एक जानेवारीला दहशतवादी हल्ला झाला होता. दोन जानेवारीला म्हणजे त्याच्या दुसऱ्याच दिवशी एक I D म्हणजे रिमोटने उडवणारा डिटोनेट करता येण्यासारखा स्फोट झाला होता आणि त्याच्या मागे जे लोक होते त्याच्यामध्ये हा अबू कतल, सैफुल्ला उर्फ साजिद जट आणि अली हबीबुल्ला आणि नुमान आणि मोहम्मद कासिम अशा नावांनी ओळखला जाणारा, म्हणजे हा साजिद दत्त हा वेगवेगळ्या नावांनी ओळखला जात होता. या दोघांचा त्याच्यामागे सहभाग होता, तिघांचा सहभाग होता असं म्हटलं जात आहे. त्यातले काही जण पाकिस्तानी नागरिक होते, ते भारतात आले होते. हा जो अबू कतल होता तो पण दोन हजार सालानंतर दोन हजार दोन तीनच्या आसपास भारतात आला होता आणि तिथे त्यांनी तेव्हा मोठ्या प्रमाणावर जम्मू काश्मीरच्या खोऱ्यात धुमाकूळ घातला होता. जशी जमातुल दावा ही संघटना आहे तशा प्रकारे म्हणजे लष्कर ए तोयबाची चॅरिटी ऑर्गनायझेशन जमात उल दवा. त्याचप्रकारे यांनी देखील बघा नावं पण काय शोधून काढतात, पीपल्स अँटी फॅसिस्ट फोर्स, म्हणजे हे जे आपले पुरोगामी ज्या प्रकारच्या संस्था काढतात, फाईट अगेन्स्ट फॅसिझम, तुषार गांधी पण सध्या त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरुद्ध लढाई लढण्यासाठी रोज अहिंसेच्या मार्गाने काही काही सत्याचे प्रयोग करतायत. तसेच हे फॅसिस्ट शक्तींविरुद्ध या अतिरेक्यांनी संघटना उभारली होती आणि the resistance force, आणि त्यामुळे ही शॅडो ऑर्गनायझेशन्स होती. त्याच्यावर भारताच्या गृह मंत्रालयाने दोन हजार तेवीस साली त्यांना दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं होतं. लक्षात घ्या मित्रांनो, पाकिस्तानमध्ये आत्ता अतिशय अनिश्चित असं वातावरण आहे. बलुचिस्तानमध्ये हल्ला झाल्यानंतर पाकिस्ताननी अशी प्रतिज्ञा केली की ही आमच्यासाठी सव्वीस अकरा मुवमेंट किंवा काही जणांच्या मते इस्रायलमधली सात ऑक्टोबर त्या तशा प्रकारचा हा दहशतवादी आहे आणि आता दहशतवादी हल्ला होता आणि इनफ is enough, आता कोणाला सोडलं जाणार नाही. जे जे लोक याच्या मागे असतील त्यांना ठोकण्यात येईल, त्यांना त्रास देण्यात येईल. पाकिस्तानच्या टेलिव्हिजनवर उघड उघडपणे पाकिस्तानचे पत्रकार, विचारवंत वगैरे भारताविरुद्ध पुन्हा दहशतवादाचा मार्ग सुरू केला पाहिजे अशी मतं मांडायला लागले की आम्ही किती मनाचा मोठेपणा दाखवला आणि काश्मीरमधला जिहाद ज्याला आम्ही पाठिंबा देत होतो तो आम्ही पाठिंबा काढून घेतला, पण आता वेळ आलेली आहे की पाकिस्ताननी पुन्हा एकदा या जिहादच्या म्हणजे त्या जिहादला आपला सक्रिय पाठिंबा द्यावा वगैरे वगैरे चालू होतं. आणि त्यामुळे त्याच्याबद्दल मी व्हिडिओ केला होता की एकूण चिंतेचं वातावरण होतं की पुन्हा एकदा दहशतवादाचा फणा पाकिस्तान काढणार की काय, आणि त्यालाही आपल्या इथेच समर्थन देणारे पुरोगामी मंडळी त्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार की काय अशी भीती मनात आली होती. पण प्रत्यक्षात उलटंच घडतंय. प्रत्यक्षात असं घडतंय की पाकिस्तानामध्येच हे जे सगळे दहशतवादी हल्ले होत आहेत आणि अज्ञात गोळीबार करतायत आणि याबाबत पाकिस्तानी लष्कराकडनं बातम्या लपवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. माध्यमांवर तिथे सेन्सॉरशिप आणली जाते की तुम्ही अशा प्रकारच्या संवेदनशील विषयांवर लाईव्ह कार्यक्रम घेऊ नका, त्याच्याबद्दल पॉडकास्ट करू नका. पण प्रत्यक्षात मात्र इम्रान खानचा जो पक्ष आहे P T A, Pakistan Tehreek Insaf, P T I sorry, त्या पी टी आयचे लोक काही ऐकायला तयार नाही आहेत. कारण ज्या पद्धतीने इम्रान खान विरुद्ध कारवाई करण्यात आली, त्याला तुरुंगात टाकण्यात आलं, पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली, ते बघता या कार्यकर्त्यांना सूड घेण्याची एक चांगली संधी मिळालेली आहे. आणि जरी त्यांना कितीही आवाहन केलं की शेवटी तुम्ही पाकिस्तानचे नागरिक आहात, तुम्ही पाकिस्तानसाठी म्हणजे पाकिस्तानच्या मोठ्या विषयावर, राष्ट्रीय महत्त्वाच्या मुद्द्यावर तुम्ही देश म्हणून एकत्र आला पाहिजेत, तर ते लोक म्हणतायत, जेव्हा इम्रान खान न्यायासाठी लढा देत होता, जेव्हा इम्रान खान इस्लामसाठी लढा देत होता, जेव्हा इम्रान खान इस्लामोफोबिया विरुद्ध लढा देत होता, तेव्हा तुम्ही कुठे होता? तेव्हा तुम्ही त्याला भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुरुंगात टाकलं, त्याचं राजकीय करिअर खत संपुष्टात आणलं, निवडणुका त्याच्यामध्ये तुम्ही गडबड घोटाळा करून पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज पक्षाचं आणि अन्य पक्षाच्या आघाडीचं सरकार आणलं, तेव्हा तुम्हाला राष्ट्रवाद, तेव्हा तुम्हाला राष्ट्र लक्षात आलं नव्हतं. आणि आता मात्र कोणी येतंय आणि कुठेही हल्ले करून जातंय, असं असताना लोकांपर्यंत या गोष्टी पोचायला नकोत म्हणून तुम्ही सेन्सॉरशिप लावायचा प्रयत्न करतायत. आम्ही हे अजिबात मान्य करणार नाही. आणि त्यामुळे इम्रान खानचा जो पक्ष आहे त्याचे ब्लॉगर्स, यूट्यूबर्स, पत्रकार त्याच्याशी संबंधित ते बिनधास्तपणे पाकिस्तानी सैन्यावर अंडी फेकत आहेत, त्यांची बदनामी करत आहेत आणि हे काही पाकिस्तानला त्याच्यावर नियंत्रण आणता येत नाही आहे असं म्हटलं जातं आहे. कदाचित पाकिस्तानी लष्कराला याच्यातनं पुढे यायचं असेल तर इम्रान खानशी तडजोड करून त्याला शिक्षा करण्याच्या ऐवजी त्याला पुन्हा तुरुंगातनं सोडावं लागेल आणि त्याच्याशीच वाटाघाटी करून काहीतरी मध्यम मार्ग काढावा लागेल, अन्यथा पाकिस्तानमध्ये ही परिस्थिती नियंत्रणात येणं नियंत्रणात येणं अवघड दिसत आहे. सांगायचा मुद्दा हा की आंतरराष्ट्रीय पातळीवर गेल्या म्हणजे दोन हजार चोवीस सालच्या लोकसभा निवडणुकांच्या आधी अमेरिका असो किंवा कॅनडा असो, मुख्यतः कॅनडाच्या पुढाकाराने पण अमेरिकेच्या पाठिंब्याने, बायडन सरकारच्या पाठिंब्याने मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करण्यात आले की भारत सरकारला बदनाम करायचं, मोदी सरकारला एका प्रकारे आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं की भारत लोकशाही देश असूनही इतर देशात, मग तो पाकिस्तान असो, कॅनडा असो किंवा इतरही देश असो, त्या देशामध्ये शरणार्थी म्हणून गेलेल्या लोकांना अमानवीय पद्धतीने, बेकायदेशीर रीतीने मारलं जात आहे. आणि मोदींची तुलना पुतीनची करायची, कारण अशा प्रकारे पुतीन रशिया आपल्या शत्रूंना अशा प्रकारे संपवतो, कधी विषप्रयोग करून कधी गोळ्या घालून संपवण्यात आलेलं आहे. आणि त्या प्रकारे मोदींची तुलना पुतीनशी करून भारतातली लोकशाही कशा प्रकारे नामशेष होत आहे असा नॅरेटिव्ह उभा करायचा आणि त्याचा फायदा निवडणुकांमध्ये विरोधी पक्षांना करून द्यायचा, अशी पद्धतशीर योजना आखली होती. त्यानुसार कॅनडाला जे पुरावे देण्यात आले होते ते बहुधा अमेरिकेकडूनच देण्यात आले होते आणि जस्टिन ट्रुडो तेव्हा जोरजोराने बोंबलत होता. आज या गोष्टीला साधारणतः वर्षभर होऊन गेलं, वर्ष होऊन गेलं, पण काय परिस्थिती आहे बघा. जस्टिन ट्रुडोला राजीनामा द्यावा लागलेला आहे, त्याच्या जागी माईक कार्नी कॅनडाचे नवीन पंतप्रधान आलेले आहेत, ते भारताशी संबंध सुधारायला उत्सुक आहेत. दुसरीकडे अमेरिकेतही सत्तांतर झालेलं आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं साधारणतः भूमिका आहे की तुमच्या परसदारात तुम्हाला काय हवं ते करा, आम्ही काही त्याच्यामध्ये लक्ष देणार नाही. हे पाकिस्तानच्या नागरिकांवर, ज्या बेचाळीस देशातल्या लोकांवर एंट्री बंदी ट्रम्प करण्याचा विचार करत आहेत, त्याच्यात पाकिस्तानचाही सहभाग आहे आणि त्यामुळे पुन्हा आता एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे आणि माझ्या माहीत माझे माझ्या अंदाजानुसार पुन्हा एकदा अज्ञातांना हिरवा सिग्नल मिळालेला आहे. याच्या मागे कारण काय असावं? अर्थात आपण याबाबत फक्त अंदाजच व्यक्त करू शकतो, पण मला असं वाटतं की ज्या प्रकारच्या गोष्टी पाकिस्तान बांगलादेशसोबत करतोय आणि बांगलादेशचा वापर करून बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस यांच्या मार्गदर्शनाखाली जे सरकार आहे ते जिहादी विचारांच्या पाठी जात आहे आणि पाकिस्तान तिथे मोठ्या प्रमाणात आपलं जाळं पसरत आहे आणि त्यामुळे पाकिस्तानला त्याच्याच भाषेत, त्यालाच समजेल अशा भाषेत उत्तर देण्याची गरज आहे आणि असंच उत्तर बहुधा दिलं जात असावं. अर्थात हे उत्तर कोणी दिलं, कसं दिलं, केव्हा दिलं ही गोष्ट समोर येणार नाही, पण ज्याने कोणी उत्तर हे दिलं असेल त्याचे मनपूर्वक आभार मानण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा हेच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.